हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तेवीस ऑगस्टला आलेली आहे शनि अमावस्या. तर या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होऊन भाद्रपद महिन्याची सुरुवात होणार आहे आणि ही शनि अमावस्या श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि याची समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही श्रावण अमावस्या तेवीस ऑगस्टला साजरी केली जाणार आहे, म्हणजेच आज शनिवारी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असं म्हटलं जातं आणि शनि अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. शनि अमावस्या ही खूप खास असते आणि या दिवशी हनुमानांची, शनिदेवाची तसेच आपल्या पितरांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे शनिवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे. हनुमानांना संकटनाशक असं म्हटलं जातं. तर या शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात आणि म्हणून या शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यामुळे शनिदेवांची कृपादृष्टी आपल्याला मिळत असते आणि आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. तर या दिवशी दान धर्म करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. दान केल्याने मागील कर्म हे शुद्ध होतात आणि जीवनातील अडथळे हे दूर होतात. धार्मिक दृष्टीने शनि अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शनि अमावस्येला अकरा उडदाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला इथे ठेवायचे आहेत. त्यामुळे घरातील सर्व दोष, भांडणे, शत्रुदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील. तर असे हे अकरा उडदाचे दाणे कुठे ठेवायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी शनि अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत आणि त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल किंवा तुमच्या घराला कोणी दोष लावलेले असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा कोणी काही जादूटोणा तुमच्या घराला किंवा तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला केलेला असेल आणि त्यामुळे त्या व्यक्तीची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तर त्या व्यक्तीच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसतील, त्या व्यक्तीला सतत अडचणी अडथळे संकटांना सामोरं जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रू तुमच्या समोरच आहे तर तो समोर तुमच्यावरती वार करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा शत्रू हा गुपित आहे आणि तो तुमच्यावरती गुप्तवार करत आहे, तर असा शत्रूचा त्रास, शत्रुबाधा देखील या उपायाने शंभर टक्के दूर होतात. तसेच तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या घरामध्ये कोणतीही गोष्ट ही व्यवस्थितपणे घडत नसेल, काही ना काही अडचणी या तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील तर तुम्ही हा उपाय शनी अमावस्येला नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून तुमची मुक्तता होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सकाळीच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा रुईची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून तुम्हाला काढायचे आहे. थोडंसं तुम्हाला लाल चंदन घ्यायचं आहे किंवा कुंकू घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या चंदनाने किंवा त्या कुंकवाने तुम्हाला त्या पानावरती जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे आणि त्या रुईच्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. त्या कागदामध्ये अकरा अखंड उडदाचे दाणे, काळ्या उडदाचे दाणे तुम्हाला ठेवायचे आहेत. अखंड काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत, उडदाची डाळ तुम्हाला घ्यायची नाही. आणि त्यानंतर तुम्हाला अकरा मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असताना तर त्यातले अकरा खडे तुम्हाला घ्यायचे आहेत, अकरा काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर या तीनही वस्तू तुम्हाला एखाद्या कागदामध्ये म्हणजे पेपरमध्ये बांधून तुम्हाला ही एक पुडी तयार करायची आहे. आणि त्यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे आणि या तीनही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा शनिदेवांच्या मंदिरात जायचं आहे. जे मंदिर तुमच्या जवळ आहे तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही रुईची माळ जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हाताने मारुतीला घालायची आहे. आणि ही जी पुडी आहे तर ज्यामध्ये अकरा उडीद आहेत, अकरा काळे तीळ आहेत, तर अकरा मिठाचे खडे आहेत, तर ती त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ती उघडी करून ठेवा, तशीच बंद ठेवू नका. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही अडथळे सुरू आहेत तर ते दूर होण्यासाठी, तुमच्या घराची पर-, भरभरून प्रगती होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे. जो व्यक्ती शनिवारी हा उपाय अगदी मनोभावे करतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात, जीवनातील आयुष्यातील अडथळे हे संपून जातात, पृथ्वी आणि ग्रहदोषांपासून देखील मुक्तता होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा तुमच्या घराला कोणी काही दोष लावलेले असतील आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये दररोज वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये पैसाच टिकत नसेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये यासारख्या समस्या जर असतील तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये तेल मोहरीचं असेल तर ते घाला किंवा तिळाचं असेल तर ते घाला आणि जर दोन्हीही तुमच्याकडे नसेल तर साधं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात करून लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं काजळ लावायचं आहे, म्हणजे थोडीशी वात तुम्हाला काळी बनवायची आहे किंवा काळा धागा असेल तर त्याची वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अकरा काळे उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. अकरा तीळ सुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत आणि एक मिठाचा खडा टाकायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला घेऊन मुख्य प्रवेशद्वारावरती जायचा आहे आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा असा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष हे नाहीसे होतात आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा घरातल्या मुलांनी किंवा इतर कोणीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.